नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. या बघा, बोकडाचं मटण टाकलंय शिजायला. या ताईने घेऊन आले तेव्हा बोकडाचं मटण घेऊन आले ते. ते आता भाकरी केल्या काय झाकून ठेवले फडक्यात भाकरी बी.
किती रे देवा, माणसं खोट बोलते ती. स्वतःच्या नवऱ्यानं मटण आणलं असेल आणि ह्या ताईनं आणलं म्हणून सांगते. अगं हाय काय माझे बोला तुझ्या.
आता मग
आम्हीच आणलंय व, तुम्ही आमच्याकडे येत नाही म्हणून आम्ही आणलंय तुम्हाला खायला.
आ कशी येऊ चालत चालत येऊ का? नवरा असला, धीर तसला, जाव असली.
नवा कशी बोलते बघितलं का? म्हणते आता ह्यांनी तुझ्याच नवऱ्याने आणलं असेल.
हा
समोर आले ते ती नवरा बायको दिसली नाही ती का तिला?
अहो आम्हीच आणलंय व.
आ, काय तुमच्या पैसे पैसे पाठवून आणायला लावलं असते.
हा
लय धीर माझा मारतोय, मला माहितीये, मी ओळखून जाणते.
ओय, पैसे पाठ नाही नाही, पण पैसे पाठवून फुकटचा मोठेपणा लोकांना दिल का कोण?
ए बाया ग बस, तू बाई कर नको.
हा
झोपलेली तुला बघवा ना काय की मी.
आम्ही का तुला झोपू नको म्हणली का?
हा
मी माझा माझा व्हिडिओ चालू आहे. हा
मग तू कशाला म्हणते मग तुझ्याच नवऱ्याने पैसे दिले असतील आणायला.
बस,
अहो तसं कसं म्हणताय, आम्ही आणलंय की तुमच्यासाठी, तुम्ही येत नाही म्हणून आणलंय.
आता काय तुम्हाला आणि त्यांना माहित असेल, देव जाणून, मला काय घेणं देणं नाही बायांना.
बाहेरची माणसं आल्या तर माणसाला चांगलं बसावं.
बरं या खायला, राहू दे ती भांडणं तुमची.
ए मला जेवायचं नाही, ती मी कालवण करणार आहे, तुमची चूल चालली गेली.
उद्याच्याला करा भांडणं, आज या जेवाय आमच्या संग या,
नाही नाही, मी मला खायचंच नाही, मटणच खायचं.
आमच्यासाठी या की जेवायला.
तो नको नको
हा
तिला जोडवे करायला टाकलेत सक्रातीला, तुम्हाला टाकले ते का?
नाही ते अजून
बघा, सगळ्याच्या पहिल्यांदा आमच्यात टाकलेत बघा जुडवे कराय. मग आता तुम्ही सांगा, आता रुसायचं फुगायचं कशाला? मला ते पाजांचं बघा पुन्हा, पण जोडवे टाकली ती जोडवे महत्वाची असते ती.
पंजान. ए गा बस, तू मध्ये बोल नको, तू मध्ये बोल नको.
जोडवे महत्वाचे असते ती
आई वचल ना काय हाय जोडव,
जोडव.
आणि पंजान नसतंय काय?
जोडव बांगड्या, एक भारीतली काटापदरा साडी घेऊ.
हम्म हम्म होय गेल तेव्हा गोड बोला येईल तुला, तवर नाही गोड बोला. तुला
ए
ए बरं राहू द्या भांडणं, या
का बरं बोलू पण तू काय कारभारी नाही काय घरातली?
अगं मी नाही, मी ऐकलं नवरा म्हणताना मी ऐकलंय ग, म्हणून सांगते तुला.
हा नवरा तुला सांगत असेल गुलू गुलू गप्पा मारून, मला काय घेणं देणं नाही.
गुलू गुलू गप्पा मारा का नवीन नवरा नवरी आम्ही हा
हा मला काय तसलं नको. हा मला पंजान शिवाय मी गप्पच बसत नाही.
गप्प बसू नको बाया, मार उड्या मग आता काय करू.
बरं राहू द्या भांडणं तुमची, आम्ही आणलंय मटण, या जेवायला, खावा आजच्या दिवस.
बघायला परत खा वाटलं खाईल, नाही तर नाही खाईल.
करू लागते ते मोरहून इतर दिसते का? या राहू द्या पाहुणी बाय, तुमच्या घरी बी करताय.
काय करायला तुला करा करा कराय नाच बी.
हा
हा मग
कराई नवी माझी. आता मी करतेच की, पण ते हातातलं वाढून घेते ते.
मग तेवढं तुला कळलं पाहिजे, जावं संग नीट राहावा.
ना नवा ती तुला
नाही जावं संग नीट राहावं तुला कळलं पाहिजे.
तुला का भांडते का मी? का काटे कुर्रे घेऊन तुझ्या मागे लागली या?
मग मग कशाला नवऱ्याचं काय वार घेऊन इथं भांडायला लागलीस का?
नवरा म्हणतोय जावाचा काय वार घेते, जाव म्हणतो नवऱ्याचा घेते.
मग तू काहीच बोल नको, तुला काय केलं आता?
हा
काय म्हणायचं तुला जोडवी करायची आणि तुला हे केलंय आणि ते केलंय.
केलंय मग आता तू म्हणती सारं तुला माहिती आहे, मग तुला बी जरा माहिती केलं पाहिजे का, सांगितलं पाहिजे.
मला सगळं, मला काय जोडवी आणलं पंजन असलं तर मी जोडवी घेईल, आणि जोडवी असली पंजन नसल्यावर काहीच घेत नाही तुमचं. कदा कशाला म्हणायचं तिनं जोडवी घातली म्हणून.
घेत नाही ना मग कराय टाकले ती सोनाराकडे डिझाईनची अजून.
हा मी नाहीच घालतच नाही. कोण काय म्हणायचं म्हणू दे मला. एखाद्याला स्वभाव पटल माझा पटायचा मी नाही, पण माझ्या मला स्वभाव माझा पटतो.
स्वभाव सगळ्याला पटतोय तुझा, पण जेवाई म्हणते ती.
बघेल पुढच्या पुढं.
उद्याच्याला करा भांडणं अजून चालू, या इकडे जेवायला.
तुम्ही केलंय का कालवण?
केलंय मीच केलंय की मग, या मग.
हा मग खाते.
कारण परत म्हणाय कशाला म्या कालवण खाल्लं केलेलं खाल्लं आयत म्हणून.
भाकरी बी त्यानेच भाजले दे या.
हा, भाजले तर पण थापले तर तो माझ्या आहे ते शिळ्या भाकरी बाया.
खा शिळ तुला लय आवडतं शिळ तुला ग.
अग डब्यात ठेवले त्या म्या करून. हा, खाते माझी मी.
ताजं खाल्ल्या माझ्यासारखी व्हायची नाहीच मी.
मग काय, आता जावं आधी रात आजचं खाऊन अशी झाली आहे का? आता बसून बसून बघ की डबलीन होतीये का नाही.
बस डबली ना हो. काय बी कर बस, पर धीराला माझ्या तेवढी उपाशी मारू नको तायडे.
तर तू मग करून घाल की, तुला काय होतंय?
तुला ताई अभिमान आहे का ग? सक्रातीला गेली माझी जा, माझ्या आईबाला बाजरी देऊन आली.
आका जोगार केलं का उपकार केलं माझ्यावर?
आ
हा, तुझ्या नवऱ्यानं माझ्या भावाला बोलवलं म्हणून द्यायला गेलतीस, इथं कशाला सांगायला लागलीस मला?
हा?
हाय नाही तेवढे कोथमीर घाल, किती संसार करतीयस बघ मग.
बस झाली का?
कापतीयस कापती या कळना तुला कोथमीर सकट कापायची.
तुझ्या बाणात मला काय सुधरणा, याड लावती माणसाला चांगल्या चांगल्या.
हा, तुझं येताना बाजार तर घेऊन आलीस का?
आणि कोथमीर मग कुठनं डोंबलात आणली का?
नुसतं कोथमीरच दिसतेय.
ते पिशवी भरून ठेवली का पिठला खिटून तिथं? माणसाने कुठं काय आणलंय ठेवलंय बघावा की जरा. नाही निदान माणसाकडे तरी बघावा का.
काय मला ज्ञान देणं या? काय माणसाकडे बघायची गरज आहे काय? ती दररोज नवीन आहे वी, दररोज बघून आंबाटचीच झालीच माझ्यासाठी.
भांडणं करताना कशी बघती या.
हा, बघायला काय मी तुझ्याकडे थोबडाक नाही बघत, त्या चुलीकडे बघते.
जाऊ दे मरू दे. माणसं चार
उगा टेन्शन, माणसात माणसात इज्जत घालवू नको, गप बस.
आता राहिली बी घालवायची, माझी बी घालवली आणि स्वतःची बी घालवून घेतलीस.
हा, मग तीच म्हणते. ते तुलाच कळलं पाहिजे.
ते तुला कळलं पाहिजे. लगेच झोपलेली उठून बसलीस.
नाही तुला कळलं पाहिजे.
राहू दे आता, या जेवायला झालंय जेवण.
अहो शिजाय झाली त्या जेव काय डोंबलं खावी.
शिजू दादा
माझी बात जाव कसली आहे या संसाराची कना कना करून घालणारी माणसाला.
आता करते का नाही व? हा मी तर म्हणते आणायचंच नव्हतं, कशाला आणलं कुराण तुम्ही?
तर तुम्ही येत नाही बोलवलं तर आमच्या घरी म्हणून आणलं या.
आता तुम्हाला बी बोलावलं तर तुम्ही येत नाही. आता कधी आलाय किती दिसत ना, दुसरी वेळ असेल.
ह्या ताई तर कधी येतच नाही त्या.
आणि मी आली रे.
आव कशी येऊ मी सांगा? दीर आमचा बायकोला घेऊन फिरवतोय, नवरा माझा जनावर
तुम्ही बी चांगलं ताईसारखंच बोला.
तुम्ही येचाल तर की परत ना व
राखतोय, मी का चालत येऊ का आता?
कसं येईल मी?
आणते की तुम्हाला.
आणि त्यांना आणायचं नाही तुम्ही.
त्या काही आशा करते द्या बघ आता कसं करायचं.
तू कशाने यायला लागलं लगेच?
मीठ टाकलं नसन
मीठ आणि ती जाळ बी लय झाला
आता सांगतोय.
पोळण.
हलव हलव हलव, हा हलव, काय होत नाही.
अहो तू कशाने आलं एवढं?
भांडू नका म्हणताय ती सुद्धा करताना.
पळी नाही का?
हाय की
कुठं आहे
बस बस बस, हलवू नको. बघा कालवून सकट करा येईना.
आज वेगळीच वेगळी सिस्टीम झाली आज वेगळी सिस्टीम झाली हो.
तू? कशात मीठच मीठ टाकलंय पण आधी.
टाकलंय की तर.
मीठ लय होऊन बसल.
पाणी जरा ज्यादा झालं काही ते.
ताई आली नाही आमची, त्यामुळे तसं झालं बघ.
हा, आई तर करून खाया घालते की तुला मी, मग खाशील तू.
चांगलं कालवणाचा आप घालवायला लागलं हे. हौसने आणलं या, खाऊ दे की बाबा आम्हाला. रस्सा काढू काय जरा यातला?
हम्म.
ताई पळी आण पाहुणी बाईसाठी.
मला का रोजगार कामाला लावली आहे का तो इथं तुझ्या हाताखाली आणून द्यायला?
थोडं फुकावून उलताना होतं भाकरीचं, त्यानं हलवून टाकलं. कधीच नाही, पहिल्यांदाच गेला असेल कालवण तू.
हा. जाळ बी खाल्लं लय होत.
तुमच्याकडून जातं का कधी?
नाही बाबा, जाळ लय होता खाल्लं.
आमच्याकडून बी नाही जात. आता दाखवलं केला शिजायचं कसं पण जाळाशिवाय ते पोळल पोळल.
एवढंच बाद झालं. शिजलं असेल की शिजायच राहिले.
काय थोडं त्यातलं कालवण काढा, म्हणजे जाळ घातलं तर चांगलं होईल.
ताईला सांगा. हा, ताईच्या घरी आलोय आपण. बोकडाचं मटण खाया मित्रांनो, आता लय चांगलं झालंय बघा. तू गेलंय मारत त्यातलं. काय झालं कुणाट ती कालवण बी म्हणते बराबरच आहे बघा. ती कालवण भाकरी करताना शांतता असावी, किरकिरी मिरीमिरी करूनही. मग हे असं सांडलं म्हण होती बघा.
नाही, मीच करते हाय का नाही, तू करत नाही.
मी बोलते नुसती तोंडानं, मी किरकिरी करत नाही.
हम्म.
बोलणं माझं कायमच चालू असते भाजी करताना, हे मित्रांनो तुम्हाला माहितच आहे.
कुचक.
तुला काय समजायचंय ते समज बाया. काय ती म्हणते ती का नाही, आमची चूक आहे. मी झाली बारक्या भाजी, तू हो मोठ्या भाजी. आओ.
माझा बाप मोठा नाही ग, बारकाय, म्हणून तर चाव चालू आहे सगळ्याची करायचं.
अगं माझा बाप आहे बारका आहे, बघितलं नाही का तू?
हम्म. किरकोळ असून का करायचंय ग?
मित्रांनो जाऊ द्या, आले ते ह्या पाहुणी बाई. म्हणजे पाहुणी बाई आता ओळख कशी करायची यांची? ते ह्यांचं मित्र आहे ना, तुम्हाला माहित आहे बघा, सोबत ह्यांच्यासारखं असते तर त्यांच्या मिसेस आहे त्या ह्या. हा, अशी ओळख करून देते. आणि आता तुम्हाला एक मेन ओळख सांगते, माझ्या बहीण बाई बी आहे त्या, मोठे आहे त्या बरं का माझ्यापेक्षा फर. असू द्या, चला या खायला बोकडाचं मटण, बाजरीच्या भाकरी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. तसं झोपा या.